जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल राज्याचे सामाजिक व न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट साहेब मनोज जरांगे पाटलाच्या फोन केल्यामुळं आंतरवाली सराटीमध्ये येऊन दाखल झाले. त्यांनी कुठलाही मंत्रिपदाचा आव न आणता किंवा आपण मंत्री आहोत आणि जरांगे पाटलाला का भेटावं असा कुठलाही भेद मनात न ठेवता जरांगे पाटलाची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये काय काय घडलं, पाटील काय बोलले, त्यावर आपल्याला एक नजर टाकायची आहे या व्हिडिओमधून. तेव्हा आपण जर या <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्र हो, मनोज जरांगे पाटलांनी काही विद्यार्थ्यांच्या अडचणीसाठी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना कॉल केला आणि संजय शिरसाटांनी वेळ न दवडता मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर काही विद्यार्थ्यांचं नुकसान होत असेल आणि त्यासाठी जर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी मला फोन केला असेल तर माझं येणं हे मी माझी माणुसकी जपण्याचं काम आणि समाजाला न्याय देण्याचं काम करण्यासाठी येथे आलेलो आहे. त्यावेळी ज्या विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र असूनही त्याची व्हॅलिडिटी होत नाही आणि त्याची तारीख 18 जून ही शेवटची आहे. कित्येक विद्यार्थ्यांचा नंबर IITमध्ये लागला आहे पण त्यांची व्हॅलिडिटी अधिकारी देत नाही आहेत. कित्येक विद्यार्थ्यांची ॲडमिशन्स रखडलेली आहेत. त्या अनुषंगानं जरांगे पाटलांनी कॉल केला होता आणि मी त्यांचा कॉल आल्याबरोबर अधिकाऱ्यांसोबत तशी बैठकही घेतली, काहींना फोन करून सूचनाही दिल्या की कुठल्याही समाजाच्या कोण्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या आणि त्याच्यात व्हॅलिडिटी तात्काळ देऊन त्याच्या ॲडमिशन्समध्ये खोडा घालू नका. म्हणून मी पुन्हा जरांगे पाटलाकडं काय अडचणी आहेत त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेण्यासाठी इथं आलेलो आहे आणि माझ्याकडून जी काही मदत करता येईल ती सर्वतोपरी मदत करणार आहे. कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये ज्या नोंदी असूनही मिळत नव्हत्या त्या शिंदे समितीने नेमून 58 लाख नोंदी बाहेर काढल्या. त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या वंशावळ जुळवून त्याची प्रमाणपत्र वाटपही झाली. पण त्यातले त्यात काही जण जर त्याची मुद्दाम होऊन अडवणूक करत असतील तर मात्र हे योग्य नाही. त्यावर प्रतिप्रश्न जरांगे पाटला ज्यावेळेस पत्रकारांनी विचारला त्यावेळेस जरांगे पाटील दिलखुलासपणे म्हणाले, मी फोन कॉल केला होता, कारण विद्यार्थ्यांचं जीवनमरणाचा प्रश्न आहे. अगोदरच मराठा समाजाचं भयान नुकसान झालेलं आहे. कुणबी आणि मराठा एकच आहे, पण अजूनही ज्यांच्या नोंदी निघाल्यात त्यांच्या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी न होण्यामध्ये परळी तालुका नंबर 1वर आहे. बाकी मग इतर महाराष्ट्रातील सर्वच जिल्हे, पण त्यातले त्यात परळी तालुक्याचे अधिकारी नंबर 1वर आहेत की जे व्हॅलिडिटी देत नाहीत आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास देतात, त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी काहीतरी मार्ग निघावा आणि या विद्यार्थ्यांचं भवितव्य वाया जाऊ नये म्हणून मी सामाजिक न्यायमंत्र्यांना फोन कॉल केला आणि त्याला प्रतिसाद म्हणून ते इथं आलेले आहेत. आणि आता यानंतर हे मंत्रीच नाही तर मी माझ्या लिस्टमध्ये पहिल्या नंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नाव आहे, त्यानंतर 288 आमदार, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विधान परिषदेवरील आमदार, खासदार आणि माजी खासदार व माजी आमदार या सर्वांची लिस्ट काढण्याचं काम चालू आहे. आमचा प्रत्येकाला फोन चालू आहे की आपण प्रत्येकानं 30 जून अगोदर अंतरवालीत या आणि आम्हाला येऊन आम्हाला काय तुमच्यावर दबाव टाकायचा नाही. आमच्या ज्या पूर्वीच्याच मागण्या आहेत त्याचं एकदा तुम्हाला विसर पडू नये म्हणून रिव्हिजन करायचं आहे आणि त्या मागण्या तुम्ही मुख्यमंत्र्याच्या समोर नेऊन पोहोचवायच्यात, मुख्यमंत्र्यांना आमच्या मागण्या समजून सांगायच्यात, एवढीच विनंती आहे. आणि यावेळेस उद्या कोणी म्हणू नये की 29 तारखेला जरांगे पाटलांनी मुंबई जाम केली, बंद केली, कारण पहिल्यापेक्षा यावेळेसचा मोर्चा हा कैक पटीने अधिक असेल. त्यावेळी आमच्यावर शब्द येऊ नये किंवा आम्हाला कोणी येड्यात काढू नये, आमच्यावर शब्द येऊ नये याकरता हे पूर्वनियोजन आहे. त्यामुळं प्रत्येक आमदाराला, माजी आमदाराला, खासदाराला, माजी खासदाराला आमच्याकडून फोन जाणार आहे. ज्यांची इच्छा असेल ते येतील, भेटतील आणि जे नाही येणार आहेत ते आमच्या लक्षात राहतील. आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनासुद्धा फोन करणार आहेत. फक्त आमचा फोन त्या येवल्याच्या येडपटाला होणार नाही, कारण तो आमच्या अन्नात विष कालवतो आहे. त्यामुळे तो सोडून महाराष्ट्रातील सर्व आजी माजी आमदार, आजी माजी खासदार यांना फोन करून आंतरवालीत येण्याचं निमंत्रण जाणार आहे. आणि 30 तारखेपर्यंत आम्ही सर्वांच्या कानावर घालणार आहोत आणि ती बातमी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालावी आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर निर्णय घ्यावा आणि 30 जूनच्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न निकाली काढावा, आमच्या सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना जारी करावी, कुणबी व मराठा एकच आहे हेही सिद्ध करावं. दुसरी गोष्ट, जे हैदराबाद गॅझेट आहे मराठवाड्याचं, ते तुमच्याकडे सगळं तपासून झालेलं आहे, तेही लागू करावं आणि उर्वरित गॅझेटचाही विचार करावा. अशा प्रकारची रोखठोक भूमिका जरांगे पाटलांनी मांडली. त्याचवेळी त्यांनी सांगितलं, नसता आम्ही जे न येणारे आहेत त्यांच्यावर लक्ष तर ठेवूच, पण कोण आमदार आणि कोण खासदार आम्हाला 29 ऑगस्ट रोजी मुंबईला जाण्यापासून रोखतो तेही आम्ही लक्षात ठेवू. अशा वेळी केवळ मुंबईच नाही तर मुंबई जाम करूच, पण मुंबईला चौफेर घेरावबंदी घालू आणि पूर्णपणे नाक दाबू. आणि जर एवढं करून भागलं नाही तर येणाऱ्या 29ला म्हणजे 2029ला गुलाल कसा उधळतात हेही तुम्हाला सांगू आणि तुम्हाला ठिकाण्यावर आणू, हेही जरांगे पाटलांनी आवर्जून सांगितलं. त्यात दुसरी गोष्ट सांगितली, जर या सर्व आमदार खासदारांनी आमची मागणी ऐकून घेतली, आम्ही त्यांच्यावर दबाव टाकणार नाहीत, कुणावरही कसला शे आणणार नाहीत, आणि त्यांनी ती बातमी जर मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवली आणि मुख्यमंत्र्यांनी जर राजीखुशीने ही मागणी अंमलात आणली तर आम्ही एक ट्रक काय अगणित ट्रक गुलाल त्यांच्या अंगावर उधळू. आम्हाला त्याच्याशी काही सोयरसुतक नाही. आम्ही केवळ आमच्या समाजाच्या भल्या भवितव्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी जे मागतो आहोत ते मुख्यमंत्र्यांनी द्यावं, हीच आमची विनंती आहे. आणि आज जे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेब इथं आले आहेत त्यांनाही आम्ही हेच सांगत आहोत की विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान टाळा. शाळा कॉलेजेस विद्यार्थ्यांना उभं राहू देत नाही आहेत, त्यांना प्रवेश मिळत नाही आहेत. शेवटची तारीख 18 आहे, तेव्हा त्यावर तातडीने निर्णय घ्या आणि कुठल्याही गरीब विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही म्हणून आम्ही फोन केला होता. त्याचप्रमाणे इतरही आमदार, खासदार, मंत्र्यांना फोन जाणार आहेत, त्यांनी आंतरवालीमध्ये यावं आणि आमचं गाऱ्हाणं ऐकून मुख्यमंत्र्यांच्या कानी घालावं, एवढीच स्पष्ट विनंती. मित्रो, आपणास काय वाटतं? जरांगे पाटलांची ही मागणी योग्य आहे का की अयोग्य आहे? जे असेल ते कमेंट करून कळवा. तोपर्यंत जय जिजाऊ.